बाथरूममध्ये गांडूळ आणि गोमसारखे किडे निघतात का? मग हे 5 घरगुती उपाय नक्की करून पहा. मित्रांनो, पावसाळा म्हटलं की मनाला आल्हाद देणारी हिरवळ, मातीचा सुगंध, थंडगार हवा आणि सरींमधून मिळणारा निवांतपणा आपोआप आठवतो. मात्र याच पावसाळ्यासोबत काही अशा अडचणीही येतात, ज्या आपल्या दैनंदिन आयुष्याला नकळत त्रासदायक ठरतात. पावसाचे दिवस सुरू झाले की घराच्या आजूबाजूला पाणी साचते, हवेत आर्द्रता वाढते आणि त्याच वातावरणात विविध प्रकारचे कीटक मोठ्या प्रमाणावर वाढू लागतात. काही कीटक पंख असलेले असतात, तर काही जमिनीवर, भिंतींवर, कपाटांमध्ये किंवा स्वयंपाकघरात रेंगाळताना दिसतात. सुरुवातीला हे कीटक किरकोळ वाटतात, पण हळूहळू त्यांचा त्रास वाढू लागतो आणि ते आरोग्यासाठीही धोकादायक ठरू शकतात. विशेषतः स्वयंपाकघरात हे कीटक दिसू लागले तर चिंता अधिकच वाढते, कारण अन्नपदार्थांच्या संपर्कात आलेले कीटक अनेक प्रकारच्या जंतुसंसर्गाला कारणीभूत ठरतात. दूषित अन्नामुळे पोटाचे विकार, ताप, उलट्या, जुलाब यांसारख्या समस्या उद्भवू शकतात. लहान मुले, बाळं आणि वृद्ध व्यक्ती यांची प्रतिकारशक्ती तुलनेने कमी असल्याने त्यांच्यावर या कीटकांचा परिणाम अधिक गंभीर होऊ शकतो. म्हणूनच पावसाळ्यात घर स्वच्छ ठेवण्याबरोबरच घरात येणाऱ्या कीटकांपासून सुटका करणे अत्यंत गरजेचे ठरते. आजकाल बाजारात कीटकनाशक फवारण्या, अगरबत्ती, स्प्रे, इलेक्ट्रिक मशीन असे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. मात्र यामध्ये वापरले जाणारे रसायन अनेक वेळा आरोग्यासाठी अपायकारक ठरू शकतात. त्यांच्या तीव्र वासामुळे श्वास घेण्यास त्रास होतो, डोळ्यांची जळजळ होते आणि लहान मुलांसाठी तर हे उपाय अधिकच धोकादायक ठरू शकतात. म्हणूनच अनेक जण आता नैसर्गिक आणि घरगुती उपायांकडे वळताना दिसतात. घरात सहज उपलब्ध असलेल्या काही घटकांचा योग्य वापर करून आपण कीटकांना घराबाहेर पळवू शकतो, तेही कोणताही दुष्परिणाम न होता. असाच एक साधा, सोपा आणि प्रभावी घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. या उपायासाठी फार काही महागड्या किंवा दुर्मिळ वस्तूंची गरज नाही. आपल्या घरात सहज मिळणाऱ्या मातीच्या भांड्याचा, कापूर, तमालपत्र आणि मोहरीच्या तेलाचा वापर करून हा उपाय करता येतो. मातीचे भांडे वापरण्याचे खास कारण असे की कापराचा वास फार तीव्र असतो आणि तो जर धातूच्या किंवा प्लास्टिकच्या भांड्याला लागला तर बराच काळ जात नाही. मातीचे भांडे मात्र वास शोषून घेत असल्याने ते अधिक योग्य ठरते. हा उपाय करताना सर्वप्रथम कापूर घ्यावा आणि तो बारीक करून त्याची पूड तयार करावी. ही पूड तयार करताना कापूर कोरडा आणि स्वच्छ असावा याची काळजी घ्यावी. नंतर ही कापूर पूड मोहरीच्या तेलामध्ये टाकावी. मोहरीचे तेलाचा स्वतःच एक उग्र वास असतो आणि त्यात कापूर मिसळल्यावर तो वास अधिक तीव्र होतो. हे मिश्रण नीट ढवळून घ्यावे, जेणेकरून कापूर तेलात व्यवस्थित विरघळेल. थोडा वेळ ते तसेच ठेवले तर मिश्रण अधिक प्रभावी बनते. यानंतर मातीचे भांडे घ्यावे आणि त्यामध्ये तमालपत्रांची मांडणी करावी. तमालपत्रे दोन दोन भाग करून भांड्याच्या तळाशी पसरवून ठेवावीत. तमालपत्रांचा सुगंध आणि त्यातून निर्माण होणारा धूर कीटकांना अजिबात आवडत नाही. तमालपत्रांवर हे मोहरीचे तेल आणि कापराचे मिश्रण सावकाश ओतावे. त्यानंतर त्यामध्ये कापसाची वात ठेवून दिवा पेटवावा. दिवा पेटवल्यानंतर काही वेळाने हलका धूर निर्माण होईल. हा धूर फार जास्त होईल इतका दिवा पेटवण्याची गरज नसते. थोडासा धूर निघू लागला की दिवा बंद करावा.
दिवा बंद केल्यानंतर त्या मातीच्या भांड्यातून निघणारा धूर घराच्या विविध भागात फिरवावा. विशेषतः स्वयंपाकघर, कपाटांच्या आसपास, खिडक्या, दरवाजे, बाथरूम आणि जिथे कीटक जास्त प्रमाणात दिसतात अशा ठिकाणी हा धूर पोहोचवावा. हा धूर घरभर पसरल्यामुळे कीटकांना श्वास घेणे कठीण होते आणि ते त्या जागेत राहू शकत नाहीत. काही वेळातच हे कीटक घराबाहेर निघून जातात किंवा लपून बसतात आणि हळूहळू त्यांचा त्रास कमी होतो. या उपायामागील मुख्य कारण म्हणजे कापूर आणि मोहरीच्या तेलाचा उग्र वास. हा वास माणसांसाठी फारसा त्रासदायक नसतो, पण कीटकांसाठी तो असह्य असतो. त्याचबरोबर तमालपत्रांमुळे धूर तयार होतो, जो कीटकांना दूर पळवण्यासाठी मदत करतो. हा उपाय नैसर्गिक असल्यामुळे लहान मुले, पाळीव प्राणी किंवा वृद्ध व्यक्तींसाठीही तुलनेने सुरक्षित मानला जातो. मात्र तरीही धूर करताना घरातील लोकांनी फार जवळ उभे राहू नये आणि घर थोडे हवेशीर ठेवावे, म्हणजे वास साचून राहणार नाही. पावसाळ्यात नियमितपणे आठवड्यातून एक दोन वेळा हा उपाय केल्यास घरात कीटकांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात कमी होतो. याचबरोबर घर स्वच्छ ठेवणे, पाणी साचू न देणे, ओले कचरे लगेच बाहेर टाकणे आणि अन्नपदार्थ झाकून ठेवणे या गोष्टींची काळजी घेतली तर हा उपाय अधिक प्रभावी ठरतो. अशा प्रकारे केवळ काही घरगुती घटकांच्या मदतीने आपण आपल्या घराला कीटकांपासून सुरक्षित ठेवू शकतो आणि पावसाळ्याचा आनंद कोणत्याही त्रासाविना घेऊ शकतो.